टकी हात पकड.
जो कोणी मला सर्वात आधी एक व्हाईट कलरचा केस काढून आणेल त्याला बक्षीस आहे. डीजे एकदा. हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Rai.
एक चिठ्ठी काढ, चिठ्ठी काढ, लकी ड्रॉ उचला.
एक एक.
हाय, नमस्कार, कशा सर्व? मी राजदीप घरत तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_Karanjacha यूट्यूब चॅनलवरती. आज आहे माझ्या भाचीचाच, माझ्या छोट्या बहिणीच्या मुलीचा राहीचा बड्डे आणि आता मी चाललो आहे. अजून माझी कंप्लीट तयारी झाली नाही, केस वगैरे मारायचे आहेत अजून आणि अजून कोणची तरी तयारी भरपूर बाकी आहे. सो आत्ताच ब्लॉग सुरू करते कारण का नंतर उशीर होणार आहे आणि पावसाचे दिवस आहेत, भरपूर पाऊस पडतोय. सो आताच ब्लॉग सुरू करते, नंतर कारण घाई झाल्यावर स्टार्ट करायला भेटत नाही ब्लॉग. तर डायरेक्ट आपण जाऊ कोटनाक्यावरती, समाज मंदिर आहे कोटनाक्यावरच्या मार्केटच्या बाजूलाच, तर तिकडे बड्डे होणार आहे आणि बड्डे थाटामाटात होणार आहे कारण आमच्या छोट्या भाऊंच्या जोशी फॅमिलीमध्ये मुली नाहीत, फक्त आहेत त्या सुनसा आहेत. सो सर्व पोरं आहेत, त्याच्यामुळं राही पहिली मुलगी. सो बड्डे तर थाटातच होणार. तर त्याला जाऊया आणि बघूया राहीचा पहिला बड्डे, राहीच फर्स्ट बड्डे सेलिब्रेशन कसा होतोय तो ब्लॉग पूर्ण बघा. डेकोरेशन पण एकदम मस्त केलं आहे बघा आणि हे थोडं लाईटने प्रॉब्लेम केला आहे, त्याच्यामुळे सगळं प्रॉब्लेम होतोय बघा. आणि हा आहे समाज मंदिर आहे बघा, वरती बसायची पण अरेंजमेंट केलेली आहे आणि खालती पण बसतील. एके साईडला आहे ते समोसे आणि चॉकलेट आणि एके साईडला पानपुरीचा स्टॉल आणि नंतर जेवणाची सोय पण केली. ए हाय हाय
टकी टकी हात पकड.
इकडे बघू शकता तुम्ही, सर्व जलपऱ्या झाल्यात, जलपऱ्या झाल्यात सर्व. ही बारबी झाले. ही बघा, साडेसातला बर्थडे करायचा हाय म्हणजे हाय, केक कापायचा हाय म्हणजे हाय, तयारी झालेली आहे. हाय, कशी आहेस? मजेत ना? ही बघा, बहिणीच्या बर्थडेसाठी तयारी. बहिणीचा बर्थडे आहे ना? दात कुठे आहेत? <laughs> अजून एक जलपरी आलेले आहे.
तो वृषांक मला सांगायला मामीचा आणि तुझा मॅचिंग.
<laughs> मॅचिंग मॅचिंग झालेत सर्व. थीमच मरमेडची होती. अरे असं काय लाईटचं होतंय? पोरांची मजा आहे. ए तुला टोपी नाही? टोपी पानपुरी खाल्लीस का नाही? पानपुरी
मला सांगा, बर्थडे गर्लला विश कोणी कोणी केला? हात वर करायचे. बर्थडे गर्लला ज्यांनी विश केला हात वर करा, लवकर लवकर. एक तुम्ही लोकांनी नाही केलंय, मग हात वर करा ना ज्यांनी केलंय. ज्यांनी नाही केलंय त्यांनी टेन्शन घ्यायचं नाहीये, आपण त्यासाठीच इथे आलेलो आहोत. तर जितकी लहान मुलं आली आहेत सर्वांनी पळत पळत माझ्या इकडे यायचंय. डीजे म्युझिक प्लीज. आता आपण मिळून बर्थडे गर्लला विश करणार आहोत. काय बोलायचंय? Happy birthday. काय बोलायचंय? राई. काय बोलायचंय? Happy birthday. Ready, one two and three. हे राईकडे कोणी जायला सांगितलंय? मी बोललो का तिकडे जायचंय? तिकडे नाही, जागेवर उभं राहून बोलायचंय यार. ठीक आहे, चला स्टार्ट करूया. वन टू थ्री, सुरू करूया. जो कोणी मला सर्वात आधी एक व्हाईट कलरचा रुमाल घेऊन येईल त्याला प्राइज आहे. रुमाल घेऊन यायचा, रुमाल. लवकर लवकर लवकर. Full white, full white, full white, full white, full white. अजून नाही मिळालंय.
Very good. चला स्टॉप. सर्वांनी मागे यायचंय. मागे या, मागे या, जायचं नाहीये. हा, तू इथे नाव सांगायचंय. नाव काय तुझं?
मयुरेश प्रमोद मेढेकर.
क्या बात आहे. जरा टाळ्या झाल्या पाहिजे आपल्या पहिल्या विनरसाठी. चालेल. एक ब्लॅक कलरचा बेल्ट काढून आणेल त्याला बक्षीस आहे. कॉंग्रॅच्युलेशन. नको प्राइस. अरे बापरे, ये तो दिलदार है यार. अच्छा अच्छा, थांबा थांबा. व्हेरी गुड यार. अरे बेल्ट आणा कोणीतरी लवकर लवकर. कम ऑन एनीवन एल्स. अजून घेऊन या बेल्ट, त्याला प्राइस मिळेल. बेल्ट घेऊन या कोणाचा तरी लवकर लवकर लवकर. येस, कॉंग्रॅच्युलेशन. बेल्ट परत करायचा, बेल्ट परत. आता ही गोष्ट तुम्हाला कोणी देणार नाही, तुम्हाला विनंती करावी लागेल. रिक्वेस्ट करायचंय. काय करायचंय? विनंती करायची, जबरदस्ती करायचं नाही. जो कोणी मला सर्वात आधी एक व्हाईट कलरचा केस काढून आणेल त्याला बक्षीस आहे. डीजे हा फर्स्ट आलाय, ठीक आहे, हा फर्स्ट.
व्हाईट कलरचा केस घेऊन आलाय तो.
नाव काय तुझं? अयान. अयानसाठी टाळ्या झाल्या पाहिजे. महिला मंडळ जरा जोरदार टाळ्या. कमॉन. हा, जो कोणी मला सर्वात आधी एक ब्लॅक कलरचा केस नको, केस नको, सॉक्स काढून आणेल त्याला प्राइस आहे. जा शोध, शोधायचंय, शोधायचंय, पायात बघायचंय. हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. सर्वांनी मागे उभं राहायचं, मागे. ओके, नाक बंद करून मला तुझं नाव सांगायचंय. Very good. हा सॉक्स तुला कोणी दिला? अरे बापरे, very good. Congratulation. Next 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 game. आता शेवटचा गेम आहे बच्चा पार्टीसाठी. तुम्हाला पळायचंय, ठीक आहे, पण धक्का द्यायचा नाही. जो कोणी सर्वात आधी आपल्या आपल्या जाग्यावर जाऊन बसेल त्याला मिळणार आहे. म्युझिक.
कोण बसलाय फर्स्ट? हात वर करा. जो कोणी फर्स्ट बसणार होता त्याला माझ्यातर्फे ठेंगा. लहान मुलांसाठी जरा टाळ्या झाल्या पाहिजेत एव्हरीवन. Come on. असं समजा मच्छर तुमच्या राईट साईडला डोक्यावर आहे, वरच्या पण लक्ष द्यायचंय. मच्छर तुमच्या राईट साईडला डोक्यावर आहे तर दोन्ही हाताने कशी माराल दाखवा मला. मी दाखवतो, नीट मारायचे. चला वन टू, सर मारा ना. पुन्हा एकदा चला एव्हरीवन. वन टू. ओ इकडे नाहीये हो, डोक्यावर आहे ना, है ना, डोक्याच्या वर आहे. त्याच्यानंतर लेफ्ट साईडला पायाला पण चावते तर खाली पण मारायचे. चला एक दोन, रेडी. गेम काय आहे, ज्याची एनर्जी जास्त असेल त्याला एक सरप्राईज गिफ्ट आहे. दोन गिफ्ट आहेत, दोन गेम असतील, त्याच्यानंतर आपण केक कट करणार आहोत. चला तर सुरू करूया. डीजे म्युझिक. चला थ्री टू एकत्र. नाचायचं नाहीये, मच्छर मारायचे. लक्षात ठेवा, बक्षीस आहे हा काय. First prize, come on everyone. Very good. मच्छर वर उडाली आहे, उडी मारायची आहे. हे ऊपर मध्ये जे बसले आहेत ना त्यांना पाप लागेल. कम ऑन एव्हरीवन. खाली वर एकत्र एव्हरीवन. Very good. हा, माझं लक्ष सर्वांकडे, लक्षात ठेवा. Very good, wonderful. काका तुम्ही ओडोमॉस लावून आले का? नाही ना, मारा ना मच्छर. आता मी करतोय तसं करायचं, हात वर एकदा. ए हॅलो हॅलो, कम ऑन, जोरात चला, एनर्जी. स्टॉप. हवा मारायची, नाचायचं नाहीये. हा सर्वांनी कम ऑन यार, गर्ल्स कम ऑन. हा very good sir, come on.
Ladies, come on. Very good. Thank you. आता बसून घ्या. आपला पहिला winner, first winner, madam please यायचं. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे पहिल्या विनरसाठी. Congratulations. Second winner, congratulation. Please जरा उभं राहायचं. ऑडियन्स यार, नो कंजूसी, जरा टाळ्या वाजवल्या पाहिजे. Thank you. जमले तर करून दाखवा, it's okay. तुम्हाला तिकीट नको आहे ना, मग नका घेऊनच करून तरी दाखवा. हा या, चला लवकर लवकर. नाही जमले, खोटं बोलताय. प्रिन्सेस राही, टाळ्या वाजवायच्या जरा जोरदार टाळ्या. Welcome, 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 welcome. Birthday girl Rahi on her way to celebrate her first birthday. हा, जोरदार टाळ्यांचा आवाज. बच्चा पार्टी, थोडं टाळ्या वाजवायचे. Very good, thank you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Rahi. Happy birthday to you. जरा टाळ्या झाल्या पाहिजे. Come on everyone. आता दोन्ही हात वर करायचे. दोन्ही हात वर करा. चला सर्वांनी दोन्ही हात वर. हिंदीमध्ये गायचंय. म्युझिक. हात वर, हात वर, हात वर सर्वांचे. ज्याचे हात वर नाही त्याला पाप लागणार खरोखर. गायचंय माझ्यासोबत, गायचंय सर्वांनी. कम ऑन एव्हरीवन. बोलायचंय. हात वर. ए अजून वर करा. हा, कम ऑन, बोला. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, हे
ये गाए बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए.
तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you Rahi, happy birthday to you Rahi, happy birthday dear Rahi, happy birthday to you. हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you Rahi, happy birthday to you Rahi, happy birthday dear Rahi, happy birthday to you. जरा जोरदार टाळ्या बर्थडे गर्ल राहीसाठी. सर्वांनी बसून घ्यायचं. Thank you so much. सगळे लोक वेळात वेळ काढून बर्थडे पार्टीला आले आणि बर्थडे गर्लला आशीर्वाद देऊन जायचंय. आणि जेवल्याशिवाय घरी कोणी जायचं पुन्हा एकदा सांगतो, जेवल्याशिवाय घरी कोणी जायचं नाही.
नाही. बावल्यानं त्या पोराही सतावलाय. हे बघ पोरा काय यो, यो, यो. आता नॉनव्हेज मध्ये जेवायसाठी काय काय ते माणसे आपल्याला सांगणार आहे. भाकरी घेतली माणसेने
भाकरी भात. आता पुढे जाऊया, बघूया आपण काय काय.
आणि माणसेची आवडत आहे आज
चिकन असेल तर ठीक आहे,
चिकन नाही मटन आहे.
मटन थोडाच आहे.
संकष्टीला बर्थडे होता, रविवारी ढकलला, ते का असाच चिकन खायला तुम्हाला?
बटाटा
बटाटा टाक आणि बटाट्यासारखी हो. हा चिकन आहे वाटतं, हा मटन आहे, हा चिकन आहे आणि हा केक. रिटर्न गिफ्ट मध्ये काय काय?
आता हे बघ, छोट्या मुलांना हा पाऊच आहे असातला आणि मोठ्यांना हे बघ, राहीचा फर्स्ट बर्थडे पार्टीचा आहे.
पिशवी आहे काय? बॅग बॅग आहे रिटर्न गिफ्ट मध्ये काय?
पिशवी आहे, बॅग आहे. हे बघ, हा हे आहे. तिच्या हातात त्या खेळ एवढंच आहे.
जेव-
आणि जेवायला आता तुम्ही जेवलोय ना अजून.
जेवायला मटन आहे. <laughs>
राही
आज यांचा पिरवाड मिस झाला असेल ना, म्हणून आज जरा टाइम स्पेंड करतात एकामेकासोबत. हे बघा, ए मानसी, आज संडे ना पिरवाडला जावायला भेटला नसेल ना, म्हणून हे बघा. एक चिठ्ठी काढ, चिठ्ठी काढ, लकी ड्रॉ.
उचला.
नाही घेईल घेईल, दोन आहेत.
काढला.
नाही नाही, एक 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 आले, एक आले, एक आले.
हा, ही फर्स्ट, ही फर्स्ट.
कोणचं आहे नाव? मानसी राजदीप घरत.
राजदीप घरा.
मामीचं नाव, बाबा.
मामीचं नाव काढलास राही, किती बॅड गर्ल आहेस तू, मामीचंच काढलास.
सेकंड.
टाकू दे, टाकू दे.
एक एक मेरा मेरा.
टाक कुठले कुठले. हा,
हा, हे सेकंड.
हा,
ये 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 ये.
ए मेरा मेरा, मुझे मुझे मुझे
आता दुसरं नाव आहे घरातलं. हो,
कासुकर आहे.
शर्मिली कासुकर.
शर्मिला कासुकर.
सेकंड नेम, पहिला नाव, पहिला नाव दाखव.
पहिला नाव आहे मानसी राजदीप घरत. ये
हा, <laughs> ए thank you.
मामी, मानसी राजदीप घरत
ती जोशी आहे, ती घरातल्या नसते.
<laughs>
या. नशीब आमच्या घरात नाही कोणता आलाय.
या या या
फर्स्ट गिफ्ट.
नाही नाही, द्या कोणाला तरी.
नाही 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 नाही, चालेल
नाही घ्या.
तिन्ही काढले, तिन्ही काढली आहे.
नाही. मानसी राजदीप घरत नाही आला तो आला, लकी ड्रॉ आहे.
हा, राई. हा.
राई,
नाही नाही, गिफ्ट आला म्हणजे आला.
आलोच आलोच.
आणि सेकंड भाईला बोलवलं. ये
ये. <laughs> सर्व फंक्शन झालेलं आहे आणि सर्वांच्या गप्पा टप्पा झाल्यात आपल्या आपल्या ग्रुप प्रमाणे. तिथं राई काहीतरी खाते आणि राईची आई इकडे बसले. काय कसं वाटतंय, झाला ना सर्व?
मस्त.
पण टाइम टू टाइम, टायमिंगचे पक्के आहात तुम्ही सर्व.
कोर्स सर्वांना बोलवलं बोलल्यावरती तेव्हा टाइम टू टाइम तर करायलाच पाहिजे ना.
आठ हो, पहिल्यांदा इतके वा- म्हणजे आता जवळजवळ एवढे मी बर्थडे शूट वगैरे करतो, हा पहिला माझ्या भाचीचा बर्थडे असेल जो टायमिंगच्या टाइमवरच लागला. बरं वाटला, नाहीतर आर नाही नाही तो तर माझाच पोरा होता, जाऊ दे.
गावातल्या गावातच लोक लेट येतात आपल्या, माहिती ना आपल्या माणसं.
हम्म. नाही एवढा से- मला नको. ही पोरं दमतान का नाही हे बघा.
Tap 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 clap.
Clap your hands, go clap, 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 clap. Tap your feet, go tap, tap, tap.
तर कसा वाटला Rai's first birthday celebration comment करून नक्की सांगा. आणि राईविषयी तुम्हाला काय सांगू, अजिबात चिडचिड नाही केली आणि तशी ती आमची शांतच मुलगी आहे. आणि अ, तिचा बर्थडे चोवीस जुलैला असतो आणि या चोवीस जुलैला वेनसडे आला होता आणि वेनसडे म्हणजे संकष्टी आली होती, त्यामुळे बर्थडे संडेला करायचं ठरवलं सर्वांनी. त्या दिवशी पण बर्थडे सेलिब्रेट केला आणि त्याचा शॉर्ट व्हिडिओ मी टाकलेला आहे चॅनलवरती, जाऊन नक्की बघा. आणि तिची चिडचिड नाही झाली याचं कारण असं पण असू शकते काय बर्थडे सेलिब्रेशन टायमिंगवर झाला, कारण आठचा टाइम दिला होता, त्या टायमिंगवर परफेक्ट बर्थडे सेलिब्रेट झाला आणि तिची एंट्री पण आधी झाली, टू सेवन फिफ्टीला तिची एंट्री झाली. अं, आणि शांत मुलगी आहे ती, असं काय तिची चिडचिड नाही, तर आपला तक्ष उडवा उड काही विषयच नाही. तर व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.